आपण पाहत आहात Satyadarshan News.
गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे चौकशीचा आदेश. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यातच शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर काल रात्री गोळीबार केल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेचा परिणाम राज्यातील महायुती सरकारवरही झाला आहे. या गोळीबारात महेश गायकवाड आणि राहुल पाटील असे दोघे जखमी झाले आहेत. यावरून राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवरून विरोधी पक्षांनी टीका सुरू केली आहे. महेश गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेची आता चौकशी करण्याचे आदेश डीजींना दिले आहेत, अशी घोषणा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणाचा अत्यंत वरिष्ठ पातळीवरून करण्यात येणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. महेश गायकवाड यांच्या शरीरात घुसलेल्या गोळ्या काढण्यात आल्या असल्या तरी त्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले आहे.
या संदर्भात वरिष्ठ स्तरावरनं चौकशीचे आदेश डीजींना दिलेले आहेत आणि या संदर्भात अत्यंत कडक कारवाई ही केली जाईल.
सर, या संदर्भात सुप्रिया सुळे असं म्हणाले.
हा केले, वरिष्ठ स्तरावरनं करणार आहे.
अ, सर, लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार अ, जाहीर केला आताच नरेंद्र मोदी.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.